रसिको, प्राध्यापक महेश मोरे हे अवघ्या महाराष्ट्राला परिचित झालेलं ग्रामीण साहित्यिक म्हणून नाव आहे. सरांचे शिवार, हिरवेरान, पाऊस काळ, गुराखीगड, शेतकऱ्याच्या आसूडचं काव्यरूप सरांनी लिहिलेलं आहे. सोबतच गाव पंढरी, बोऱ्याची गाठ या सरांच्या कादंबऱ्या आहेत. खंडोबाची यात्रा ही किशोरी कादंबरी आहे आणि सरांनी स्वातंत्र्य सेनानी दीपाजी पाटील, शहीद संभाजी कदम ही दोन चरित्र ग्रंथही लिहिले आहेत. सरांच्या साहित्यकृतींना मानाचे अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. रसिक हो, नुकतीच सरांची जवळा देशमुख इथं होणाऱ्या दुसऱ्या जनहित ग्रामीण साहित्य संमेलन अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण सरांची साहित्यिक वाटचाल जाणून घेणार आहोत. सर, सर्वप्रथम आपली संमेलन अध्यक्षपदी निवड झाली त्याबद्दल मी अभिनंदन करतो. सर, आपण एक कादंबरीकार म्हणून, कवी म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहात. आपण एक यशस्वी उंची गाठलेली आहे, याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. सर, आपल्या साहित्यिक वाटचालीत आपलं बालपण, शालेय शिक्षण आणि साहित्यिक वाटचाल याबद्दल आम्हाला काय सांगाल? कारण बऱ्याच जणांना आपलं बालपण आणि साहित्यिक वाटचालीबद्दल जाणून घेण्याची इच्छा आहे.
नमस्कार. माझं बालपण, माझं गाव घोडाकामठा, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली या गावातला मी. खरं तर माझ्या गावात चौथीपर्यंत शाळा. मला सातवीला पायी जावं लागत असे घोड्या या गावी, आणि पायी जाताना म्हणजे तसे अनेक अडचणी होत्या आणि खरं तर मला अशा या अडचणीतूनही मी मार्ग काढत पुढे गेलो. त्याच्याही पलीकडे जाऊन मला सवय अशी होती की माझी आई त्या काळामध्ये दळण दळायची आणि मला 4-5 वाजता जाग यायची, ती उठली की मी उठायचा. आणि त्या जात्यावरच्या ओळ्या ज्या होत्या त्या ओळ्यातून मला हळूहळू प्रेरणा सुचली आणि माझ्या गावात दर एकादशीला भजन व्हायचं आणि भजन असल्यामुळे मीही भजनामध्ये अगदी अभंग, त्याचप्रमाणे गवळणी, गण असं म्हणत राहायचा आणि त्यातून मला कवितेकडे मी हळूहळू हळूहळू कविता माझा म्हणजे पहिला कवितेचं बोट धरून मी लिहिता झालो आणि व्यक्त होत गेलो.
बरं सर, आपल्या महाविद्यालयीन शिक्षणाबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
मी दहावीला इथे आलोय राजर्षी शाहू विद्यालयामध्ये. डॉक्टर सुरेश सावंत हे माझे पहिले गुरु आहेत आणि तेही कवीच आहेत आणि त्यांच्यामुळे मला कवितेचं अजून हे मिळाली, म्हणजे चालना मिळाली. त्यानंतर मी यशवंत महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला 11वीला, तिथे डॉक्टर जगदीश कदम आणि पुढे BA ला जेव्हा प्रवेश घेतला त्यावेळेस खऱ्या अर्थानं प्राध्यापक भूदवाडीकर गुरुवरी लाभले मला.
सूर्यवंशी सर, प्राध्यापक शिंदे सर यांच्या प्रेरणेमुळे मी हळूहळू घडत गेलो. आणि त्यानंतर MA Marathi कुठे करायचा हा माझ्यासमोर प्रश्न होता. पण माझा नंबर फार्ग्युसन महाविद्यालयात लागला होता अर्न अँड लर्न स्कीमच्या या माध्यमातून. आणि मग अनेक मित्रांनी म्हटले, बाबा इथेच चांगले दत्ता भगत सारखे पीपल्स महाविद्यालयामध्ये माधवकृष्ण सावरकर सरांसारखे सर आहेत, पांडे सर आहेत, तुम्ही इथेच MA करा. मग इथेच माझा नंबर लागला. इथे त्या लिस्टमध्ये माझं दुसरंच नाव होतं आणि मी प्रवेश घेतला आणि MA Marathi इथेच केलं.
इथेच पूर्ण झालं.
हां, MA B.Ed पण इथंच झालं माझं.
म्हणजे एकंदरीत घोडा कामठा या गावापासून सुरू झालेला प्रवास नांदेडपर्यंत आपल्या शिक्षणाचा राहिला.
हां, नांदेड.
सर, आपण एक कवी म्हणून, लेखक म्हणून अवघ्या महाराष्ट्राला परिचित आहात. मग आपण आपल्या लेखन प्रेरणाबद्दल आम्हाला काय सांगाल?
लेखन प्रेरणा ह्याच की मी अधिक वाचत गेलो. वाचनानं माझ्या डोक्याची मशागत होत गेली. मी ग्रामीण साहित्यातलं असेल, ललित साहित्य असेल, कुठलंही साहित्य असेल, मी अगदी यशवंत महाविद्यालयामध्ये रात्र रात्र जागायचा, तिथंच राहायचा, किंवा पीपल्स महाविद्यालयामध्ये सपकाळे सरांनी मला खूप पुस्तकं दिली वाचायला, तिथे माझ्या मनाची मशागत झाली आणि माझी जडणघडण झाली आणि यातून मी लिहिता झालो.
म्हणजे एका लेखकाला वाचन सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे हे आपल्याला सांगायचं आहे.
आहे
सर, आपल्या शालेय जीवनामधला असा एखादा प्रसंग आहे का जो आपल्याला आजही आठवतो की जो आपल्या साहित्य निर्मितीमध्ये त्याचा मोलाचा वाटा राहिला आहे?
आहे की मी शालेय जीवनामध्ये आता दर रविवारी आम्ही शेतावर काम करायचे. की काय असायचं की कापसाची फवारणी असेल, कापूस वेचणी असेल, तर आमचे वडील म्हणायचे यात्रा आहे, खंडोबाची यात्रा आहे, तर यात्राला तुम्हाला जर पैसे पाहिजे तर शेतात काम करावं लागायचं असेल. त्यावेळेस आम्हाला 50 पैसे 4 आणे 8 आणे जरी दिले तरी आम्हाला ते खूप मोलाचे वाटायचे. कारण एक पै, 2 पै, 2 पैसा, 20 पैसे अशातच मुरमुरे फुटाणे एवढंच नव्हे तर लेवड्या हे यायच्या. आणि भावा बहिणीबरोबर राबत असताना माझ्या गावी शेतामध्ये ते जे अनुभव आले ते अतिशय मी 8वी 9वी 10वी पर्यंत जे अनुभव आलेले मी कवितेत टिपत गेलो, कथेत टिपत गेलो, कादंबरीत टिपत गेलो.
सर, आपण एक संवेदनशील कवी आहात, त्यामुळे साहजिकच आपल्या साहित्य निर्मितीमध्ये शेती मातीचा, कष्टकऱ्यांच्या घामाचा सुगंध येतो आणि मग हा जो कष्टकरी माणसाचा गंध आहे आपल्या लिखाणाला, तर त्याबद्दल आम्हाला काय सांगाल?
कष्ट करायचा गंध म्हणजे आज खरंच खऱ्या अर्थानं जे शेतीमध्ये जे कष्ट करतो, घाम गळतो ना, त्यालाच माहीत असते कष्ट म्हणजे काय आहे. खरं तर मी नांगर धरला, ओखर धरलेलं, ओखरलेलं आहे. सकाळी 4ला उठो मी आणि शेतात जाऊ, 5-5:30 वाजता उजाडलं की अगदी मी ओखर लावू. तर माझे वडील त्यांना सांगायचे नेहमी की बा तुला 1 एकर झालं पाहिजे, एकरभर तरी ते ओखरायचं. ते कष्ट मला माहीत आहे की घाम गाळल्यानंतर काय आहे. तर आज कष्ट करणारा शेतकरी जो आहे शेतात म्हणजे किती प्रचंड खत महागलेले आहे, बी बियाणं महागलेले आहे.
हं.
आणि कधी कधी असं होतं की अतिवृष्टी, अवर्षण याच्यामुळे असं झालेलं आहे की बियाला बी पण निघत नाही.
हं. हं.
हे जे अनुभव आहेत प्रचंड, आपण म्हणतो ना शेती शेती, पण शेतीचा आता कसंच बिघडून गेलेलं आहे. कारण आपण रासायनिक फवारण्या करू करू, खतं देऊ देऊ, रासायनिक खतं, त्याच्यामुळे शेतीचा पोत बिघडलेला आहे.
हं. हं.
आणि पोत बिघडल्यामुळे पहिल्यासारखं जे जितकं धरत होतं तेवढं उत्पन्न होत नाही,
हं. एकंदरीत म्हणजे शेतीतलं उत्पन्न सध्या घटलेलं आहे.
घटलेलं आहे.
पण या शेतकऱ्याचं जे जगणं आहे ते आपल्या साहित्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपण मांडलेलं आहे. त्यांच्या दुःख असतील, त्यांचे आनंदाचे प्रसंग असतील, हे आपण आपल्या साहित्यातून अतिशय सुंदरपणे व्यक्त केलेले आहे. मग ह्या व्यक्त होण्यामागे आपला जो कोण्यातरी लेखकाचा प्रत्येक लेखकावर, साहित्यिकावर प्रभाव असतो. मग मला सांगा सर, की आपल्या साहित्यावर कोणाचा प्रभाव आहे असं आपल्याला वाटतं?
अगदी बरोबर आहे. हा प्रभाव पडतच असतो. आपणही म्हणतो ना बाबा की मुलगा जन्मला की बापावर गेला की माईवर गेला की असंही आपण विचारत असतो, आहे की नाही?
हं. हं. हो, हो.
अरे हे बापासारखं झालंय, हे आईवरच गेलं.
हं.
पण आता आपण खेड्यातले पोरं आहोत. खेड्यातले पोरं असताना मी जास्तीत जास्त आनंद यादव, रा. र. बोराडे, नादो महानोर यांच्या ह्या पहिल्या म्हणजे 1960 नंतर एक वादळ आलं, ग्रामीण साहित्य तिथून निर्माण झालं आणि त्या सर्वांचं मी वाचलं.
हं. हं. हं.
वाचल्यानंतर म्हणजे ग्रामीण कवीमध्ये नादो महानोर असतील किंवा आनंद यादव असतील, त्यांनी कादंबऱ्या छान लिहिलेल्या आहेत, झोंबी असेल, घरभिंती असेल या आणि रा.
हं. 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 हं.
र. बोराडे सर असतील, यांचाच परिणाम होत गेला.
हं.
म्हणजे कथा कशी असते, कविता कशी असते, यांच्या प्रेरणेने आम्ही शिकत गेलो की अरे असं नाही असं लिहायचं हे, तर असं हे याच्यातून आलेलं आहे.
हं. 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 या सर्व लेखकांचा प्रभाव आपल्या, हां, बरोबर आहे.
हा चा परिणाम आपल्यावर आहेच ना, आमच्या पिढीवर आहे. कारण आम्ही हे कबूलही करतो की बाबा यांनी आम्हाला प्रेरणा दिली, बाबा पाऊल वाटून ते गेले, तुम्हाला हा पोरांनो महामार्ग करून टाकले, तुम्ही पळा आता.
हं. हं.
पण हळूहळू आम्ही त्यांचं वाचनच करूनच आम्ही पुढे आलो.
तर समकाळातील जे ग्रामीण साहित्य आहे, तर त्या ग्रामीण साहित्याबद्दल आपण काय सांगाल?
समकाळातील ग्रामीण साहित्यामध्ये खूप चांगली लिहिणारी पिढी आलेली आहे, कसदार लिहिलेली आहे.
हं. हं.
जसं माझी अनुभूती आहे, मी माझ्या अनुभूतीतून लिहित गेलो.
हं.
खरं सांगायचं जे आणि मला जे आलेले MA B.Ed पर्यंत मी शेतामध्ये काम करत गेलो.
हं.
त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर मी काम करतो.
हं.
अजूनही मला वाटतं की मला शेतात जाऊन कुठेतरी राहावं आणि शेतातच काम करत राहावं, पण नोकरीच्या खातर इकडे आणि इथे आलो.
हं.
आता इथे आल्यानंतर काय झालं की बाबा की सर्वात महत्वाचं मी खेड्यात नोकरी पत्करली.
हं.
1993ला मला मोठमोठ्या महानगरामध्ये मला कॉलेज मिळत होते, पण मी ते पत्करले नाही, नको म्हणलो.
हं.
महात्मा गांधींनी आमच्यावर सांगितलेला प्रभाव पडला होता की खेड्याकडे चला, ते तोच प्रभाव मी स्वीकारला.
खेड्याकडे चला. कारण ग्रामीण जीवनाची नाळ आपली जोडलेली आहे आणि म्हणूनच आपण ग्रामीण भागात नोकरी पत्करली.
आज जोडलेली आहे, नोकरी पत्करलेली आहे. आजही शेतात शिवारात म्हणजे जाताना येताना किंवा मला खेडे लागतात अनेक, त्या खेड्याचं दृश्य माझ्या डोळ्यासमोर सारखं दिसतं आणि जे आहे ते अनुभूती मी टिपतो.
हं. हो, हो. हं.
त्याच्यामुळे जे काही मला अनुभव येतात ते अनुभवातून मी लिहित असतो.
हं.
अतिशय चांगलं एक सुंदर आपण ग्रामीण साहित्याबद्दलचं मत मांडलं सर. सर मला सांगा, समकाळामध्ये लेखकांसमोर कोणती आव्हाने आहेत असं आपल्याला वाटतं?
समकाळामध्ये लेखकासमोर खूप मोठमोठी आव्हाने आली की आज अलीकडच्या काळामध्ये शहरं मोठी मोठी वाढत चाललेली आहेत.
हम्म. हम्म.
रोज म्हणजे आता कारखान्यांचा धूर आणि प्रदूषण तर प्रचंड वाढलेलं आहे.
हम्म.
त्याच्याही पलीकडे जाऊन शहरामध्ये की दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे आणि ग्रामीण भाग सुद्धा तितका असा स्थिर नाहीये.
हम्म.
लक्षात घ्या की ग्रामीण भागामध्ये सुद्धा जी माणसं पहिला एकोपा होता, आजही आहे असा नाही, लळा होता, जिव्हाळा, आपुलकी होती, संवाद व्हायचा, तो आता संवाद राहिला नाही.
हम्म. हम्म. जो लळा होता, जिव्हाळा होता, आपुलकी होती,
म्हणजे संवादच कमी झालेला आहे, त्रोटक झालेला आहे.
म्हणजे बंदिस्त झाला संवाद, काहीसा त्रोटक झालेला आहे.
प्रत्येक जण आता मोबाईल, फेसबुक, व्हॉट्सअप यावर तो घेण्याचा उद्देश कसा आहे माझा की बाबा खरं तर नाही का ज्येष्ठांचा संवाद व्हावा.
हम्म. हम्म.
आजोबा आजी या आम्हाला लहानपणी आमची आजी आजोबा छोट्या छोट्या मुलांना सगळ्यांना घेऊन गोष्टी सांगायचे, त्यांचे संवाद होता, संस्कार आमच्यावर इतके छान रुजले.
हम्म. त्यांचे संस्कार बालमनावर रुजायचे.
आणि मग एकाच वाड्यात काका काकू सगळे एकत्र राहायचे हो, आणि किती आनंद होता.
हम्म. हो.
कुणाचं लग्न असं तर सगळे झटून यायचे, कुणाचं काही असू द्या, साखरपुडा जरी असला तरी पळत यायचे, सुखदुःखात सहभागी व्हायचे.
हम्म. हम्म.
हा जो जिव्हाळा आहे तो आता कमी होत चाललेला.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं का ग्रामीण जीवनावर जागतिकीकरणाचा परिणाम झालेला आहे, त्यामुळंच एकल कुटुंब असे अस्तित्वात येत आहेत.
अगदी बरोबर आहे.
हो.
जागतिकरणाचा परिणाम प्रचंड झालेला आहे आणि विभक्त कुटुंब पद्धती निर्माण झालेली आहे.
हम्म. हम्म.
आता खेड्यामध्ये सुद्धा संयुक्त कुटुंब पद्धती राहिली नाही.
हम्म.
पूर्वी जे आम्ही होतो ते काका काकू आम्ही सगळे एकत्र राहायचे, पण आज तसं नाहीये.
हम्म. हम्म.
आज संयुक्त मी, माझी मिसेस, मी आणि माझे लेकरं एवढ्याच्या पलीकडेच एवढंच झालेलं आहे.
तेवढं विश्वच त्यांचं तेवढं झालं.
विश्व छोटं छोटं होत चाललेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा परिणाम होतोच.
हम्म. बरं. सर, आताचा काळ हा प्रसार माध्यमाचा काळ आहे आणि या काळामध्ये माहिती तंत्रज्ञान एवढं प्रगत झालेलं आहे, त्यामुळं अनेक समाज माध्यमं, सोशल मीडिया उदयाला आलेला आहे. त्यामध्ये फेसबुक आहे, ट्विटर आहे, व्हॉट्सअप आहे, यासारखी अनेक समाज माध्यमं आहेत. मग या सोशल मीडियामुळं वाचन कमी झालंय असं म्हटलं जातं, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर वाचन ही आपल्या डोक्याची छान मशागत करणारा एक भाग आहे.
हम्म.
आम्ही ज्यावेळेस शिकायला होतो त्यावेळेस मोबाईलच नव्हते.
हम्म.
आम्ही रात्रंदिवस त्या लायब्ररीमध्ये पडून राहायचे, प्रत्येक पुस्तक वाचायचे.
हम्म.
मला समीक्षेची पुस्तक असेल, कविता संग्रह असतील, मी सगळ्यांची नादो मानोरापासून एवढंच नव्हे तर गिरीश, यशवंत हे सगळे मी वाचून काढले की आणि म्हणजे केशवसुत असेल, मर्ढेकर असेल, ह्या सगळ्यांना वाचून काढल्यानंतर त्यावेळेस आमच्या हातात कधी मोबाईल आला नाही.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आता आमच्याकडे काहीच नव्हतं, आमचं फक्त वाचनाकडे लक्ष होतं.
हम्म.
आणि आज अलीकडच्या काळामध्ये काय झालं की व्हॉट्सअप, फेसबुकमुळं नवी पिढी त्याच्यावरही काही येतंय, पण जे चांगलं आहे ते वाचत नाही.
हम्म.
पण आता अलीकडच्या काळामध्ये आपण काय करत आहोत, व्हॉट्सअप फेसबुकवर जाऊन आपल्या आपल्याच काहीतरी मित्रांना फोटो काढला, व्हॉट्सअप वाढदिवस साजरा केला, त्याचा केक टाकला, हे टाकलं, ते हे चालू आहे.
हम्म.
याच्यामध्ये जास्तीत जास्त न जाता वाचनाकडे जर नवी पिढी वळली ना, दर्जेदार म्हणजे जे चांगलं साहित्य जे आहे, कसदार साहित्य आहे, तेवढं जरी वाचलं संस्काराचं नव्या पिढीनं, जे समजा आता साने गुरुजी असतील, की याच्या पलीकडे जाऊन विनोबा भावेचे विचार असतील, त्या महात्मा गांधीचं आत्मचरित्र असेल, किंबहुना त्याच्या पलीकडे संविधान जरी चांगलं वाचलं मन ओतून, तर चांगले संस्कार होऊ शकतात की उद्याची पिढी सकस येऊ शकते.
दर्जेदार वाचन करायला. हं. हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
वाचायला पाहिजे,
म्हणजे सोशल मीडिया एवढाच वेळ त्यांना वाचनाला सुद्धा देणं आवश्यक आहे.
आवश्यकच आहे.
सर, एक साहित्यिकाबरोबरच आपण एक उत्तम अध्यापक आहात, उपक्रमशील अध्यापक आहात. मग या अनुभवाबद्दल आम्हाला काय सांगाल?
मला मनस्वी याचा आनंद वाटतो की मी माझ्या गावापासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर सोनखेड म्हणजे प्रति जगद्गुरु तुकारामाचं तिथं मंदिर आहे, प्रति देहू आपण असं म्हणूया, आणि तिथं बीज उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
हं, हं. हं, हं. बरं. हं,
तर पूर्वी म्हणजे 1993ला मी जेव्हा लागलो तेव्हा काय होतं की खेड्यातले मुलं यायचे कॉलेजला माझ्या, पण मुली येत नव्हत्या.
हं. हं. हं.
मी गावोगाव फिरून मुलींचा वडिलांना मी हे दिलं, आत्मबळ दिलं, मन परिवर्तन केलं आणि त्यांना म्हणलं की मुली माझ्याकडे पाठवा, मुली पाठवा.
मन परिवर्तन करून घेतलं. हं. हं.
मी गावोगाव फिरलो आणि आज असं झालं की मुलींची संख्या 80 आहे, मुलं 15-16 आहेत.
हं.
म्हणजे आज मुलींची संख्या कल शिक्षणाकडे वळलेला आहे.
म्हणजे मुलींचा कल शिक्षणाकडे वाढलेला आहे.
आणि माझे एक नव्हे दोन नव्हे असे 57 विद्यार्थी क्लास 1 क्लास 2 झालेले आहेत.
हं. हो.
याच्यापेक्षा मला काय पाहिजे मला सांगा आता.
म्हणजे एक
आणि माझं मी गावाकडे लक्ष नाही, पण तिथे कॉलेजमध्ये घडणाऱ्या सगळ्या लेकरांवर संस्कार कसे टाकता येतील.
हं, हं.
आणि आता उद्याचे जे संमेलन आहे जनहित ग्रामीण साहित्य संमेलन, तो माझा विद्यार्थीच आहे 96-97च्या बॅचचा.
हं. हां.
त्याच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली की अरे एवढे सर आपले चांगले आहेत आणि मला इतकं चांगलं शिकवलेलं आहे, कुठंतरी उतराई व्हावं म्हणून सरांना त्यांनी मला अध्यक्ष केलेलं आहे.
हं. वाह!
मागच्या वर्षी मी ते फेटाळलं होतं, पण या वर्षी त्यांनी म्हणले नाही मग तुम्हाला आम्हाला हे होकार द्यावाच लागेल, त्यामुळे मला द्यावं लागला.
हं, हं. हं, हं. म्हणजे विद्यार्थ्याच्या आग्रहाखातर आपण ह्या अध्यक्षपद स्वीकारले.
हा स्वीकार.
खरंच, कारण आपल्या या कार्याची एक चांगली पावतीच आहे की आपलाच विद्यार्थी जेव्हा आपल्याला एखाद्या साहित्य संमेलनाचा अध्यक्ष करतो, यापेक्षा वेगळा आनंद काय असू शकतो. सर, मला हे सांगा की आताचे जे वाचक आहेत तर त्या वाचकांना लेखकाकडून काय अपेक्षा आहेत?
लेखकाकडून एक अशा अपेक्षा आहेत की बाबा आजकालच्या वाचकांनी सुसंस्कार मूल्य जे आहे ते मूल्य संस्कार नीतिमत्ता नैतिकता रुजावी असं काही वाचलं पाहिजे की बाबा खरंच येणारी पिढी जी आहे ना ते तुमच्यावरच आधारित, भारत हा तुमच्यावर अवलंबून आहे.
हं. हं. हं.
की आता मला सांगा की 2004 पर्यंत 5 पर्यंत मोबाईल नव्हता, त्यामुळे आम्ही आता लँडलाईन असायचा, लँडलाईन तिथे एका कोपऱ्यात ठेवलेला असायचा, तिथं जाऊन उचलून ठेवायचे ना.
हं. हं.
आता काढला खिशातला मोबाईल की आपण त्याच्यावरच राहिलो ना.
हं.
म्हणजे हे कसं व्हायलंय, फोन आला तरच फोन घेत होतो.
हो.
आता ते आता त्याच्यावर तिकडला माणूस आणि इकडला माणूस बोललेला पण दिसतही नव्हतं ना ते.
हं, हं.
पण आता असं झालं की अगदी फेस टू फेसच व्हायलं ना, लाईव्ह व्हायला आपल्या या ठिकाणी आपण घ्यायलो किंवा कॉन्फरन्सवर घ्यायलो.
हं, हं.
त्यामुळे एक हा वाचनाचा वेळ आपला जात आहे. खरं सांगायचं म्हणजे वाचनाचाच वेळ, मुलांना काय वाचावं भटक म्हणजे मुलांची अगदी काय वाचा गोंधळून गेलेली पिढी आहे आणि वाचन फारच महत्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. फार महत्वाचं आहे. म्हणजे या वाचकांना वेगवेगळं साहित्य जे यायला पाहिजे तसं येत आहे, परंतु वाचक वर्ग कमी झालाय असं वाटतंय आपल्याला.
वाचक वर्ग कमी झालेला आहे. खरं तर सांगू का की आता ही इंग्रजी शिकलेली पिढी आहे, यांनी भाषांतरामधलं आता इतकं सुंदर रूपांतर झाले आलेलं आहे, फेर अनुवाद आहे.
हं. हं, हं. हं, हं.
अनुवादाचं काही वाचा की तुम्ही, आता लिओ टॉलस्टॉयचं मराठीमध्ये आलेलं आहे.
हं. हं.
अनेकांनी त्यांचा साने गुरुजींनी यांनी त्यांनी अनुवाद केलेले बरेच असे पुस्तक आहेत. तुम्ही अनुवाद केलेले पुस्तकं वाचा किंवा अजून चांगलं सकस काही आहे इतर साहित्य आपल्यापेक्षा खूप चांगलं साहित्य आलेलं आहे, ते साहित्य वाचलं पाहिजे.
हं. हं. बरं.
खरं सांग, वाचन महत्वाचं आहे.
हं, हं. सर, लेखकाची लेखन भूमिका याच्याशी लेखकानं कसं राहायला पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
लेखकानं आपली भूमिका ठरवली पाहिजे, अगदी डळमळीत नसावी, की भूमिका ठाम असली पाहिजे.
हं, हं.
माझं लेखन, माझं गाव, माझं शेत शिवार आणि तिथे राबणारा शेतकरी कुणबी तसं माझं आहे, तसं त्या लेखकानं की असं ठरवलं पाहिजे की बाबा आपण आपल्या भूमिकेशी एकनिष्ठ राहायला पाहिजे.
हं. हं.
काही लेखक भूमिका बदलतात.
हं.
आता आम्हाला अनेक जण म्हणतात तुम्ही का लिहित ना यश आपल्या आसपास.
हं.
अरे बाबा, माझ्या आसपास यायला आम्ही जे काही राबलो, अनुभवलो, या पिढीला जे नवं काही द्यायचं आहे ते संस्काराच्या बीजातून देणं हे फार महत्वाचं आहे.
हं. हं.
की आपणाला हे करायचं आहे तर आपली भूमिका ठाम असली पाहिजे.
हं.
म्हणून उगा लिहायला म्हणून काही काही लेखक काही लिहायचं नाही, तर त्याला त्या पद्धतीनं भूमिका, आपली भूमिका ठेवून लिहिलं पाहिजे.
हं. म्हणजे झटपट काहीतरी लोकप्रिय होते म्हणून काहीतरी लिहायचं आणि पब्लिश करायचं, प्रकाशित करायचं असं न करता आपण आपली जी भूमिका आहे त्या भूमिकेशी एकनिष्ठ राहिले पाहिजे आणि आपण जे लिहितो तसं जगलं सुद्धा पाहिजे, असं एकंदरीत आपल्याला वाटतं.
हा, अगदी बरोबर आहे की एका दोन दिवसामध्ये इतका मी फेमस होऊ, कुसुमाग्रजाच्याही पलीकडचा कवी हो, अशा लोकांना असेही काही लोक काळ आलेला आहे की मी फेसबुक आणि व्हॉट्सअपवर टाकलं की बस मी जगातला सगळ्यातला आघाडीचा कवी लेखक, असं जे चालू आहे ते नको आहे.
काळ आहे आता सध्याचा. हं. हं.
की तुम्ही खूप वाचा, खूप चिंतन करा, मनन करा आणि दमान कसदार तुमचं येऊ द्या की तुम्हाला लोक झेलतील ना, तुम्हाला कुसुमाग्रज दुसरा प्रति कुसुमाग्रज म्हणतील ना, किंवा अजूनही तुम्हाला केशवसुताच्याही पुढे जाता येईल ना, आघाडीचे तुम्हाला काही होईल ना, मर्ढेकर होता येईल.
हं. हं. हं.
पण तुम्ही लिहिताना की आपल्या डोक्यात चांगलं ठेवून लिहा की जेणेकरून तुमच्या अनुभूती तुम्हाला तुमच्या वाचनातून आलेलं जे काही आहे असं इकडून तिकडून ओढून ताणून आलेलं नको आहे.
हं. हं. सर, अतिशय सुंदर असा संवाद आपण आमच्यासोबत साधत आहात. मग जाता जाता एक शेवटचा प्रश्न मी आपल्याला विचारेन की आताचे जे नवलेखक आहेत तर त्या नवलेखकांना आपण काय सल्ला द्याल, काय संदेश द्याल?
नवलेखक खूप चांगल्या आत्मीयतेनं आता पुढे आलेली आहेत. त्यांना त्यांच्या समोरची समस्या खूप आहेत. खरं तर त्यांनी अधिक वाचावं, प्रचंड कष्ट करावे, वाचावं. म्हणजे वाचनासाठी आज तुम्हाला म्हणजे ई बुक उपलब्ध आहेत. आम्हाला तरी लायब्ररीमध्ये जाऊन पुस्तकं आणावं लागत होते.
आता सर्व मोबाईलवर मिळाले.
आता तुम्हाला मोबाईलवर सुद्धा मिळतं किंवा तुम्ही लगेच एखाद्या याला सांगून बोलवू शकता पुस्तक चांगलं मोठं, ऑनलाईन बुकिंग मागवू शकता.
हो, ऑनलाईन बुक मागवता येतात.
आणि वाचनातूनच तुमची मनाची मशागत होऊ शकते. नव्या पिढीनं खूप वाचावं. आम्ही जे वाचलो, आम्हाला ते मोबाईल नव्हते, लँडलाईन नव्हते, म्हणून आमचं वाचन अधिक झालं. आमचे 4-4 तास लायब्ररीमध्ये जायचे आमचे, आम्हाला खूप मिळालं. खरं तर आम्ही भाग्यवान होतो. आम्हाला कुठे भेटलं तरी आम्हाला कोणी कुठे आहे ते तो लायब्ररीमध्ये आहे म्हणायचे. तर त्याच्यामुळे आमचं वाचन खूप झालं. तसं या येणाऱ्या पिढीचं सुद्धा एका आता काही काही मुलं अगदी सुधारलेले आहेत, असंही नाही, असंही म्हणता येत नाही. नवं लेखकामध्ये जाणकार आलेला आहे, अनुभूती, त्यांची अनुभूती घेऊन ते लिहित आहेत. आणि ते काही लिहिणारे असे आहेत की खूप कसदार आणि पिळदार लिहित आहेत, तर त्यांची सकस अनुभूती येत आहे, त्यांचंही कौतुक मला करावं वाटतं. पण अजून नव्या पिढीने काय करायचं की वाचनाकडे लक्ष द्यावं,
वाचनाकडं अधिकाधिक वाचन करणं आवश्यक आहे.
अधिकाधिक वाचन.
सर, अतिशय सुंदर आपण आमच्याशी संवाद साधलात आणि आपला वेळातला वेळ आमच्यासाठी दिलात आणि आमच्या वाचकांशी या रसिकांशी हितगुज करण्याची संधी आपण आम्हाला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. आणि आपण जे आता आगामी जे ग्रामीण साहित्य संमेलन, जनहित ग्रामीण साहित्य संमेलन आहे, या संमेलनासाठी देखील आणि आपल्या पुढील साहित्यिक वाटचालीसाठी देखील आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आभारी आहोत. धन्यवाद.